रायगडच्या कर्जतमधील महाराष्ट्र समृद्ध पंचायत राज अभियान या कार्यक्रमामध्ये कर्जतमधील गटविकास अधिकारी यांच्यावर अजितदादांच्या राष्ट्रवादीनं आता निलंबनाच्या कारवाईची मागणी केली आहे. कर्जतचे स्थानिक आमदार mahendra thorve यांचे पुतणे आणि शिंदे शिवसेनेचे उत्तर रायगड जिल्हा प्रमुख prasad thorve यांनी पंचायत राज अभियान कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून स्वतःच्या प्रसिद्धीसाठी सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर केला आणि त्यामुळे अजितदादांच्या राष्ट्रवादीने याबाबत आक्षेप घेतलाय. एवढंच नाही तर कर्जतच्या गटविकास अधिकाऱ्यांनी अशा प्रोटोकॉल नसलेल्या पुढाऱ्यांना आमंत्रित करून शासकीय कर्मचाऱ्यांचं उल्लंघन केलेलं आहे. त्यामुळे अशा राजकीय पुढाऱ्यांची पाठराखण करणाऱ्या गटविकास अधिकारी आणि उपमुख्याधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई व्हावी अशा आशयाचं पत्र हे कर्जतमधील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी रायगडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी neha bhosale यांच्याकडे सादर केलंय.
कार्यशाळा एक शासकीय कार्यक्रम होता. शासकीय कार्यक्रमाला काही प्रोटोकॉल्स असतात आणि हे प्रोटोकॉल्स न पाळता त्या ठिकाणी ज्यांच्या घरामध्ये आमदारकी निवडून आले त्यांच्या घरातला प्रत्येक सदस्य आमदार झाला असं त्या बीडीओला वाटतं की काय, किंवा त्या सीओ डेप्युटी सीओना वाटतं की काय. म्हणजे सगळ्यांनाच तुम्ही त्या ठिकाणी जर आमदार समजत असाल आणि त्या पद्धतीने जर या ठिकाणी वागण्याचा प्रयत्न करत असाल तर ह्या घटनेचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो.
तर अजित पवारांवर पुन्हा बोलाल तर जीभ हासडू असा इशारा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार.